नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेतील एकूण सात हप्ते हे महिलांच्या खात्यावरती जमा झालेला आहे, परंतु आठवा हप्ताच म्हणजे फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो अद्यापही महिलांच्या खात्यावरती जमा झालेला नाही आहे. तर नेमका हा हप्ता कधी मिळणार आहे? तर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील महत्त्वाचे अपडेट आहे. स्वतः महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलेले आहे की येत्या आठ मार्चपर्यंत म्हणजेच महिला दिनपर्यंत महिलांना हे एक प्रकारचं गिफ्ट असणार आहे. महिलांसाठी फेब्रुवारी आणि मार्चचा जो हप्ता आहे म्हणजे चालू महिन्याचा, असे दोन्ही हप्ते म्हणजे एकूण तीन हजार रुपये हे महिलांच्या खात्यावरती आठ मार्चपर्यंत जमा होणार आहे. आणि हप्त्यांचं वितरण हे मात्र पाच तारखेपासूनच सुरू होणार आहे, म्हणजेच पाच तारखेपासून ते आठ तारखेपर्यंत महिलांच्या खात्यावरती हे तीन हजार रुपये येणार आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया महत्त्वाचा व्हिडिओ होऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.